एकोणीसशे साठ साली झालेल्या मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापनेपासून आजपर्यंत राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकही महिला विराजमान झाली नसली तरी राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तीनशे त्रेसष्ट महिला आपले राजकीय भवितव्य आजमावणार आहेत. त्यापैकी किती महिला या निवडणुकीत विजयी होतील हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. राज्यात महिला मतदारांची संख्या वाढत चाललेली आहे. यावेळी चार कोटी एकोणसत्तर लाख शहाण्णव हजार दोनशे एकोणऐंशी संख्या आहे. यातून केवळ तीनशे त्र्याऐंशी महिलांनी उमेदवारी अर्ज भरले, ज्यामध्ये सर्वात जास्त मुंबई उपनगर जिल्ह्यात एकोणचाळीस महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्या खालोखाल ठाणे तेहतीस, पुणे एकवीस, नाशिक व अमरावती प्रत्येकी वीस महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर जळगाव आणि नांदेड या जिल्ह्यात प्रत्येकी एक एक उमेदवारी अर्ज तृतीयपंथीयांनी भरून लोकशाहीतील आपला हक्क अबाधित ठेवला आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीपेक्षा यावेळी प्रतिनिधित्व करण्याचे प्रमाण वाढले असले तरी महिलांच्या एकूण मतदारसंख्येपेक्षा उमेदवारी अर्ज भरण्याचे प्रमाण अत्यल्प आहे, हे मान्यच करावे लागेल. यावेळी सुद्धा सर्व प्रमुख पक्षांनी फक्त साठ महिलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. महिला उमेदवारांची संख्या वाढली असली तरी महिला मतदारांच्या संख्येनुसार त्याचे प्रमाण हे अत्यल्पच आहे. या निवडणुकीत भाजपा, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या महायुतीकडून तीस महिलांना, तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या महाविकास आघाडीकडून तीस महिला निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपाने सर्वाधिक म्हणजेच अठरा महिलांना, तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार गटाने अकरा महिलांना विधानसभा निवडणुकीत संधी दिली आहे. त्या खालोखाल शिवसेना उद्धव ठाकरे गट दहा, काँग्रेस नऊ आणि शिवसेना शिंदे गट आठ, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट चार निवडणुकीच्या रिंगणात महिला आहेत. मुख्यमंत्री ladki bahin yojana आज राज्यात सर्वांची लाडकी झाली आहे. मात्र सर्वच पक्षांनी महिलांना प्रतिनिधित्व देण्यास हात आखडता घेऊन राजकारणात लाडक्या बहिणीला प्रत्यक्षात नावडती केलंय.